या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मोहोळ तालुक्यातील अर्धनारी येथे राहणारे नागनाथ शिवाजी मदने यांची वडिलोपार्जित शेती ते करून खात आहेत. शेतीचा सर्व सारा नियमित भरला गेला. तीन महिन्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी हे ही शेती बळकवण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही घरी नसताना आमच्या शेतातील चालू कांदा, मिरची, मका नांगरला आहे. त्यामुळे आमचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. पाण्याची बोर पडली, एक शेळी मारली. शेती मी विकत घेतली आहे. घरं नाही काढली तर एकालाही जिवंत ठेवणार नाही अशी ते धमकी देत आहेत. अशी तक्रार कामती पोलीस स्टेशन या ठिकाणी नागनाथ शिवाजी मदने द्यायला गेले असता याबाबत तक्रार द्यायला गेलात तर तुम्हाला गाडीनं उडवून टाकीन, एकालाही जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देण्यात येत आहे. पोलीस चौकीला तक्रार द्यायला गेल्यास पोलीस तक्रार दाखल करून घेत नाहीत. शरद कोळी यांना बोलावून घेतात आणि आमच्यामध्ये मग वाद होतो. आम्हाला देत असलेल्या त्रासाबद्दल आणि शेतीच्या झालेल्या नुकसानीबाबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी शेतीचं झालेलं नुकसान मिळावं, शेती बळकवण्याचा प्रयत्न करत असलेल्या शरद कोळीवर गुन्हा दाखल व्हावा, शासनाकडून शरद कोळीला देण्यात आलेलं पोलीस संरक्षण काढून घ्यावं, शरद कोळी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आमच्या शेतात येण्यापासून प्रतिबंध करण्यात यावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
आणि मका आणि मिरच्या आणि कांद्याचं नुकसान केलं. त्याचा कुठे संबंध होता आमच्या शेताचा काही संबंध त्याचा नाही. ती काय आमच्या जातीचं नाव कुठून त्याला पोळ्याचा आम्ही रामत होता. त्यानं धमक्या देतो, तुम्हाला जीव मारायचा प्रयत्न करेन, तुम्हाला कुठं गावड्यावर मी सोडणार नाही. माझ्या लेकरांना त्याच्यापासून भीती आहे आणि आम्हाला त्याच्यापासून धोका आहे. त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्याशिवाय आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही उठणार येत नाही. आम्हाला त्यानं लय हाल केलेला आहे. आम्हाला त्यानं त्यानं लय आमच्यावर अन्याय केलाय. ते अन्याय आमची न्याय केल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. नाहीतर माझा जीव गेला तर पण माझा इथं गेला तर हरकत नाही. आमच्या शेतीवर त्यांनी लय अन्याय केलाय. आमच्या शेतात आम्हाला पाणी नाही, प्यायला नाही. आमची लेकरं घेऊन आम्ही आज महिना सगळे रानू हिंडतोय आणि आमच्या शेतात येऊन धमकी देते. सकाळी सुद्धा आम्ही इथं उपोषणाला बसलोय आणि सकाळी येऊन त्यानं धिंगाणा आमच्या शेतामध्ये केलाय. आणि पोरीला बारक्या दम देतो. बारकी लेकरं करत असताना त्यांना म्हणतोय की घर काढा नाही तर जेसीबी आणून तुमचं हे करेन, पाणी पिण्याफक्त माझा मोत द्या म्हणतोय. की बारक्या लेकरं सुद्धा ती धमकी देतोय. बरं काढा नाही तर तुमची जाळून टाकीन म्हणतो. याचा काय संबंध आहे आम्हाला असं बोलायचा? बाया माणसाला धमकी देतोया, तुमच्या आईला जवलं म्हणतोया, असं बेकार बोलतोय. मागणी तर आमची आमच्या त्याच्यावर केस दाखल झालीच पाहिजे. आमच्यावरची जमीन आम्हाला ही झालीच पाहिजे, त्याचा काही संबंध नाही. ताबा आमचा आहे. ताबा आमचा असताना ते आम्हाला त्यांनी भीती घालून पोलिसांच्या धमकीवर दमदाटी करून त्यांना त्यात पंधरा ट्रॅक्टर आणून घातले तरी जमीन आमच्या ताब्यात आहे अजून.
यावेळी नागनाथ शिवाजी मदने, चेतन मदने, आबा बोढरे, हरी मदने, संगीता मदने, दत्तात्रय मदने, उषाबाई मदने, जनका मदने आदी उपस्थित होत्या. याविषयी अधिक माहिती वंचित बहुजन आघाडीचे विक्रांत गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना दिली.
या गावी या गावी मधले कुटुंबाची शेती आहे. हे शेती गेली तीन पिढ्या, त्यांच्या तीन पिढ्या ही शेती करून खात आहेत. आजपर्यंत कोणताही कसलाही या शेतामध्ये वाद अथवा दावा करण्यात आलेला नव्हता. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे उपनेते सोलापूरचे, जे स्वतःला स्टार प्रचारक म्हणून मिरवतात, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्याची शेतकऱ्याची कर्जमाफी केली होती, शेतकऱ्यांना कर्जमाफ केलं होतं. परंतु त्यांच्याच पक्षाचे उपनेते जर शेतकऱ्याची शेत जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत असतील तर उद्धव ठाकरे साहेब यांनी विचार करावा आणि अशा नालायक लोकांना, जे लोक जे लोक वाळू तस्करीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये फेमस होते, त्यांच्यावर पोलिसांनी तडीपारीसारखी गुन्हे तडीपारीसारखी तडीपारीसारखी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. अशाच लोकांना आज पोलीस प्रशासन प्रोटेक्शन देत आहे. उद्धव ठाकरे साहेब यांना माझी या आज विनंती आहे की अशा नालायक माणसांना आपण आपल्या पक्षातून तात्काळ हकालपट्टी करावी. आदित्य ठाकरे साहेब यांना विनंती आहे की अशा लोकांना आपण पक्षात ठेवू नये आणि या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. या ज्यावेळेस मधले कुटुंब शेती शे शेतामध्ये नव्हतं, शेतामध्ये ते लोक नसताना पूर्ण संपूर्ण शेती त्यांनी नांगरली आहे. या शेतामध्ये मिरच्या लावण्यात आल्या होता, कांदे लावण्यात आले होते, मका लावण्यात आला होता. हा संपूर्ण शेती नांगरली आहे. या शेतीचं नुकसान भरपाई आता आता कोण देणार? या संदर्भात जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी आम्ही जातोय, त्या ठिकाणी पोलीस म्हणतायत की पोलीस त्याला समोर बोलून घेतात आणि पोलीस स्टेशनमध्ये भांडण घडवून आणतात आणि दोघांमध्ये वाद करतात आणि नंतर पोलीस पोलीस म्हणतात की तुम्ही दोघंही या ठिकाणी येऊन जावा. आणि आम्ही या संदर्भात स्वतः एस पी साहेबांची भेट घेतली. एस पी साहेबांनी स्वतः पोलीस कामती पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं की संबंधित तक्रार दाखल करून घ्या. आणि तक्रार दाखल करायला गेल्यानंतर ना परत ते लोक आपण एखाद्या आरोपीच्या विरोधात आपण तक्रार दाखल करायला जातोय तेव्हा पोलीस स्टेशननी ती संबंधित आरोपीच्या विरोधात तक्रार दाखल करून घेतली पाहिजे आणि त्या संदर्भात नंतर तपास केला पाहिजे. परंतु या या प्रकरणामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर आरोपीला पोलीस बोलवून घेत आहेत की तुझ्या संदर्भात बाबा असं असं तक्रार द्यायला आलेत आणि तू इथं ये, आणि तो तिथं आल्यानंतर गोंधळ करतो आणि पोलीस पोलीस दोघांनाही पोलीस स्टेशनमधून बाहेर काढतात आणि कामती पोलीस स्टेशन ते पोलीस स्टेशन एस पी साहेबांना सांगतात की हे लोक तक्रार द्यायला आलेच नाही किंवा ह्या लोकांनी तक्रार दिलीच नाही, असं ते खोटं सांगताय.
नाही, म्हणजे शरद कोळी यांचं असं म्हणणं आहे की हा प्रकरण जे आहे कोर्ट कोर्ट मॅटर आहे आणि काहीतरी त्याच्यामध्ये कोणतरी राजकीय लोकांनी जे आहे त्या कुटुंबाला पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामुळे ते आंदोलन करत आहेत, उलट यांच्यावर गुन्हा दाखल होईल. हा हा सगळं प्रकरण जे आहे कोर्टात चालू आहे आणि त्यांच्या विरोधात निकाल लागलेला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हे संपूर्ण प्रकरण तुम्हाला आज मी दाखवतो या माध्यमातून कोर्टात सुरू आहे. शरद कोळीचं यांच्या उतारामध्ये नाव आहे का? शरद कोळी यांचा पाहुणा आहे का? शरद कोळी यांचा कोण जावई आहे का? किंवा का शरद कोळी त्याच्या घरात एखादी मुलगी यांना दिली आहे का? यांच्या शेतामध्ये येण्याचा शरद कोळीचा संबंध काय? यांचा काय कोर्ट मॅटर चालू आहे, कोर्ट ह्यांची भावकी हे लोक बघून घेतील. शरद कोळी शेतामध्ये येऊन शेती नांगरण्याचा संबंध कुठून येतोय? शरद कोळी शेतामध्ये यायचा संबंधच नाही आहे. यांची भावकी हे लोक बघून घेतील. तो येतोय, आज सकाळी त्याचा मुलगा गेला, ते व्हिडिओ बघून. आज सकाळी शरद कोळीचा मुलगा शेतामध्ये गेलाय. शेतामध्ये जाऊन त्यांनी जे काही शेत नांगरत असताना झाडं तोडली होती, आज ते झा-, ते झाडं जाळण्याचं काम त्यांनी केले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.